आहे. जनतेने जो कौल दिला आहे तो कौल आम्हाला मान्य आहे. याही पुढे अशी जनतेची सेवा आम्ही या ठिकाणी करत राहणार. राज्यामध्ये महायुती सरकार आलेलं आहे, त्यामुळं जे तालुक्यामध्ये अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून जे जे प्रकल्प सुरू झाले होते सगळे प्रकल्प भविष्यकाळात आम्ही निश्चितपणे पूर्ण करू अशी मला खात्री आहे. पराभव आम्ही स्वीकारलेला आहे.
पराभवाचं खरं कारण काय आहे सर?
आता त्याचं आम्ही जरा सगळी प्रमुख मंडळी बसून विश्लेषण करू आणि योग्य वेळी तुम्हाला त्या ठिकाणी सांगू.
अ, साहेब, अ, अ, जो अतुल शेठ बेनके यांचा पराभव आत्ता या ठिकाणी झाला आहे तो अ, तीन नंबरचं मतदान अतुल शेठला झाले, काय सांगा?
आम्ही तर आता सगळ्या पातळीवरती चांगले प्रयत्न केले, आम्ही कुठेही म्हणजे कमी पडलो नाही विकास कामामध्ये, सगळ्या संपर्कामध्ये. पण शेवटी आता जनमत जे असतं त्याचं स्वीकारावं लागतं. जनतेने दिलेला कौल आम्हाला मान्य आहे आणि जे जे प्रकल्प अतुल शेठच्या माध्यमातून तालुक्यामध्ये आम्ही सुरू करण्याचं ठरवले होतं, मंजूर झालेले आहेत, ते प्रकल्प महायुती सरकार राज्यामध्ये निश्चितपणे आलेलं आहे. त्यामुळं महायुती सरकारच्या माध्यमातून हे सग सगळे प्रकल्प अजितदादा असतील, वळसे पाटील साहेब असतील, अतुल शेठ बेनके साहेब असतील, यांच्या माध्यमातून हे पूर्ण करू, ते आमचं त्या ठिकाणी स्वप्न आम्ही साकार करणार आहोत.
विजयी उमेदवारांना काय शुभेच्छा?
त्यांनी त्यांनी तालुक्याची सेवा चांगल्या पद्धतीनं करावी, जनतेची सेवा त्यांनी याही पूर्वी पाच वर्ष ते आमदार म्हणून राहिलेले आहेत, त्यांना पुन्हा जनतेने संधी दिली आहे, त्या संधी त्यांनी सोनं करावी एवढीच अपेक्षा त्यांच्याकडनं अपेक्षा. त्यांना चांगल्या कामामध्ये निश्चितपणे आमच्याकडनं सहकार्य राहील.
काय चुका काय घडल्या, कशामुळे तिसरा नंबर आला?
आता ते आम्ही संदीप आता त्याचा आम्ही काय करू, आत्मपरीक्षण आम्ही करू जरा.
एक नंबरचा तीन नंबर का झाला?
त्याच्यामध्ये आम्ही सगळ्या प्रचाराच्या ज्या ज्या काही सिस्टीम असतात त्या सगळ्या आम्ही व्यवस्थितपणे राबवल्या, परंतु आम्ही कमी कमी कुठं पडलो हे आता आम्हाला त्या ठिकाणी विश्लेषण करावं लागेल, शोधावं लागेल आणि जी चूक झाली असेल आमच्याकडनं ती चूक आम्ही भविष्यकाळात निश्चितपणे दुरुस्त करू.
प्रचारात तर तुम्ही आघाडीवर होतात, गावोगावी पोचला होतात, मग असं काय झालं का तुम्ही डाऊन झालात?
त्याचा जनतेचं मनातलं काय कोणी सांगू शकत नाही, पण आम्ही विश्लेषण करून जे आमच्याकडून काही चुकलं असेल त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा आम्ही पुढच्या पाच वर्षामध्ये प्रयत्न करू आणि पुन्हा आम्ही विधानसभेला दोन हजार एकोणतीसला सामोरे जाऊ.
महायुतीचं पुन्हा एकदा सरकार येतंय.
महायुती मी मागाशी सांगितलं, आता तालुक्यामध्ये जरी आमचा जरी पराभव झाला असला तरी महायुती सरकार आता राज्यामध्ये निश्चितपणे येणार आहे. त्यामुळं अतुल शेठ बेनके साहेबांनी जे जे प्रकल्प या तालुक्यामध्ये सुरू करण्याचं ठरवलं होतं किंवा ते प्रकल्प त्यांनी हातामध्ये घेतलेले आहेत, ते प्रकल्प निश्चितपणे अजितदादा पवार, दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पूर्ण करू असा आमचा त्या ठिकाणी विश्वास आहे.
दिलीप वळसे पाटील सुद्धा कमी फरकाने आलेत,
नाही आले तरी आले, पण निवडून येणं महत्त्वाचं आहे ना. किती मताने आले त्याच्यापेक्षा
पण हे आलंय परंतु असं अपेक्षा केली नव्हती काही दोन तीनशे मतांनी निवडून येणं म्हणजे.
हे असं आप नाही अपेक्षित वाटतं चांगलं.